सोचा दो पीस खाऊंगा.
हम्म? हम्म?
थोड़ा थोड़ा ऐसा ऐसा है, पीस ऐसा ऐसा काट के चबाना बहुत मजा आता है. वैसा नहीं, हड्डी के साथ में.
नहीं, हड्डी के साथ नहीं कर पाता मैं.
चबा के तो ये
मैंने इसको काटा, आलू अच्छा लगा.
काटे.
आशू, लाईक डन. आशू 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 पहिला नंबर. आशू, झालं का जेवण? हॅपी दसरा आशू. हाय, ये जेवण करून.
अच्छा है.
हम्म.
नाही नाही आशू, जेवण नाही झालं.
काय म्हणतो आई? कोण आहे आई? नमस्कार. हॅलो राजेश दादा. नाही झालं जेवण, तुमचं झालं का? श्री स्वामी समर्थ दादा. तुम्हाला पण दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा दादा. लवकर का झालं बरं? अमित दादा हाय. ताई, अमित दादा. चहा आहे का ज्यूस आहे? हॅप्पी दसरा ताई, हॅप्पी दसरा. सुमित दादा, ताई जय भीम. जय भीम दादा. आशू, आशू जेवण करत आहे. सुट्टी होती. अच्छा, हो का? राजेश दादा. सुमित दादा जेवण झालं का? सुमित दादा जेवण झालं का?
आरती ताई नमस्कार, लाईक डन. राकेश दादा कसे आहेत? शिवा शिवा दादा जय शंकर. रोहन रोहित दादा जय भीम, जय शिवराय. दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. राजेश दादा तुम्हाला पण दसऱ्याच्या खूप शुभेच्छा. झालं का जेवण? नाही शिवा दादा, तुमचं झालं का जेवण? हाय हाय परी, परी स्वागत आहे. शिवा भाऊ हर हर महादेव. जेवण केलं का? अच्छा राजेश दादा नाही ना. परी तुझं झालं का जेवण?
ये अंशु से देखा.
रा, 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 राकेश दादा आम्ही पण छान, तुम्ही कसे आहेत?
हम्म? ये भी
आरती ताई आज आम्ही अच्छा हो का राजेश दादा, मस्त आहे मग. शिवा दादा झालं का जेवण? परी जेवण झालं का?
जिस दिन हम लोग सिर्फ गर्दन लाके बहुत सारा बनवा
बर्तन.
आज काय मेनू? आज खूप सारे मेनू आहेत. सकाळी बनवलं होतं साधं जेवण, आता बनवलं आहे चिकन. हो झाले. काय जेवण केलं? परी बोल ना, परी जेवण झालं का? गणपत दादा जेवण झालं का? राकेश दादा बाकी काय म्हणता? तब्येत वगैरे कशी आहे? रमेश दादा राम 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 राम, कसे आहेत रमेश दादा? जेवायला काही नाही, सकाळचं आहे साधं जेवण. चॅनलवर जा आणि सकाळचा व्हिडिओ बघा माझा, काय काय बनवलं आहे जेवणात. श्रीखंड, चपाती, वरण भात. छान वरण भात मस्त. आपल्या सर्व मंडळींना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तो कौन अब तेरे लिए तो नहीं हूँ।
येल्लो बटाटा, बटाटा येल्लोच असतो. <laughs> सुधाकर दादा welcome. आम्ही चिकन जेवलो. अच्छा चिकन मी पण तेच बनवलं आहे. सकाळी बनवलं होतं साधं व्हेज. अच्छा हो का. रामकृष्ण हरी अनिल दादा. बटाटा येल्लो.
हम्म, विजय दादा, हाय विजय दादा. रमेश दादा, जेवण झालं का?
ये ये खरबूजा है.
खा के देख.
मैं, मैंने खाया था एक बार कलेजा, मुझे अच्छा ही नहीं लगा था, गंदा लगा था.
जय भीम, नमो बुद्धाय. सकल बाबा की जय हो. अशोक विजयदशमीच्या तुम्हाला मंगल शुभेच्छा. जय भीम, जय शिवराय. रमेश दादा, हॅप्पी दशेरा. हो राहुल दादा, तुला पण हॅपी दसरा. आम्ही देवधर्म नाही मानत. आम्ही सणाच्या दिवशी चिकन मटन खातो. बरोबर बोललो ना ताई? हो, मी पण बनवलं आहे राजेश दादा चिकन.
खा के दो.
नाही, जेवण नाही झालं अजून.
काट के थोड़ा खा के दो. दांत से कटेगा, ऐसा कटेगा हाथ से, दांत से काटो.
मराठीमध्ये कमेंट कर रोही रोहन दादा. खीरपुरी मस्त. कुठून आहे? मुंबईतून आहे.